नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीनं. ताजी ताजी कोथिंबीर आली आपली बाजारात, भरपूर साऱ्या आता हिवाळ्यामध्ये कोथिंबीर येते. तर अगदी अजिबात तेलकट नाही वडी होणार अशी बनवूया आपण. कोथिंबीरचे सर्व बुडकं काढून घ्यायचं. कवळं कवळं असलं तर आपण भाजीत वापरू शकतो दांड. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. अगदीच बारीक बारीक चिरायची कोथिंबीर अशा पद्धतीने. एक दोन पाण्यानं धुवून घ्यायची स्वच्छ, माती कासे निघून जाते. एक चमचा तीळ घालूया, एक चमचा धना पावडर घालूया, एक चमचा जिरा पावडर घालूया, एक चमचा लाल तिखट घालूया, ही लसणाची पेस्ट करून घेतली ती घालूया, चवीपुरतं मीठ घालूया, एक अर्धा लिंबू पिळून घेऊया. एक चमचा मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलं. तांदळाचं पीठ घातल्यावर आपली वडी कुरकुरीत होते. सर्व मिसळून घ्यायचं मिक्स करून. लागलं तर थोडं पीठ वरून घ्यायचं. आपल्या कोथिंबीर म्हणजे किती पीठ बसतं त्याच्यावरनं. अर्धा चमचा आपण हळद घालूया. सर्व आपले पीठ मिक्स करून घेऊया कोथिंबीरला. आणि थोडं थोडं पाणी लागलं तरच आपण वतायचं, घ्यायचं, मळून घ्यायचं. कोथिंबीरच्या मध्ये पण ओलसरपणा असतो, तर पाणी जास्त लागत नाही. एक चमचा तेल घालूया आणि परत एकदा मळून घेऊया. ताट घ्या, ताटली घ्या, तुम्ही एक डिश घ्या, तेल लावून घ्या. आता त्याच्यावर तीळ पसरून घ्या, म्हणजे खालच्या साईडला पण आपल्या वडीला तीळ लागतंय. परत ही पीठ मळून घेतलेलं आपण त्याच्यावर सर्वकडे पसरून घ्यायचं. असं बोटानं प्रेस करत राहायचं, सगळीकडे जाते. एकसारखं आपण पसरून घेणार आहे. आज आपण थापून अशी वडी बनवणार आहे. वरून तीळ टाकायचं, चवीला पण छान लागतं आणि दिसायला पण मस्त दिसतं, सुंदर. इकडे कढईत मी पाणी ठेवलं, एक स्टँड ठेवायचं आणि त्याच्यावर ही ताट ठेवायचं आणि वरती एक ताट ठेवून झाकायचं. एक पाच सात मिनिटात आपली वडी तयार होते, वापलते लगेच.
अशी सुरी बघून त्यात खाऊन घ्यायची, नाही पडली तर वडी आपली शिजली. तर वड्या चांगल्या वापरून निघले त्या, तर काढून घेऊया साईडला. आता कट करून घेऊया आपण. किनारे मोकळ्या करून घ्यायच्या सुरीनं अशा. तेल लावल्यामुळे लगेच आपली वडी निघते. असं चौकोन आकारात काप करून घ्यायचं आपण. तुम्हाला कुठले आकार पाहिजे त्यात तुम्ही पद्धतीने करू शकताय. चौकोन आकारचं बनवते. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे ना, गुरुवार आहेत, कोणाचा उपवास सोडायला तुम्ही अशा पद्धतीने झटपट कोथिंबीरची वडी बनवू शकताय. असं पण सकाळच्या चहा संध्याकाळच्या चहा संग तुम्ही खाऊ शकताय सॉससोबत. बघा पटकन ही वडी निघाली. चौकोन असे साईज कापले. आता सर्व वड्या अशा आपण काढून घेऊया. मस्त झाले त्या. अशाच पद्धतीने आपण सर्व कट करले त्या. ते सर्व वड्या मी काढून घेतले, त्या काप करून घेतले सर्व. तुम्ही असे पण खाऊ शकताय, ज्याला कोणाला तेलकट नाही खायचं तुम्ही असं पण खाऊ शकताय. कढईमध्ये मी तेल ओतलंय, दोन पळे असतील तेल, जास्त नाही ओतलं. एक एक वडी सोडून घेऊया आपण. आता पलटी करून घ्यायची एक मिनिटभरात. चांगली वडी खरपूस अशी भाजून तळून घ्यायची, कुरकुरीत होते. जास्त तेल पण नाही लागत आणि ह्याला तर अजिबात तेल राहत नाही. तर खालची बाजू वर करायची, वरची बाजू खाली करायची. अशा पद्धतीने आपण ही वड्या तळून घेणार आहे.
बाकीचे राहिले मी अशाच पद्धतीनं तळून घेते. त्या वड्या तळून झाल्या आपल्या, काढून घेतल्या त्या. आता दुसरे बॅच टाकू आपण, तशाच पद्धतीनं सोडून घ्यायच्या. करायला सोपं, खायला भारी आहे त्या वड्या, खूप छान होते ते बघा, नक्की करून बघा. सर्व वड्या आता तळून झाल्या त्या आपण काढून घेऊया. बघा काय सुंदर कलर आलाय, अजिबात तेलकट नाही. तुम्ही असे सॉस संग खाऊ शकताय. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी भेटू. Bye bye.